नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. शीर्षक आहे काळ कठीण परीक्षेचा. वाटत असली कठीण परीक्षा, वाटत असली कठीण परीक्षा, इथेच मिळेल समोरची दिशा. वाटत असली कठीण परीक्षा, इथेच मिळेल समोरची दिशा. निरंतर काळ हा परीक्षेचा, होईल उगम सूर्योदयाचा. निरंतर काळ हा परीक्षेचा, होईल उगम सूर्योदयाचा. आली वेळ लक्षवेध साधण्याची, तीर घेऊनी सावज हेरण्याची. आली वेळ लक्षवेध साधण्याची, तीर घेऊनी सावज हेरण्याची. इथे नको हार मनाची, जोड असू द्या प्रयत्नाची. इथे नको हार मनाची, जोड असू द्या प्रयत्नाची. आयुष्याच्या वळणावरती येते वेळ आणीबाणीची. आयुष्याच्या वळणावरती येते वेळ आणीबाणीची. सोडवा गुंता हा प्रश्नांचा, सोडवा गुंता हा प्रश्नांचा, कसरत ही तारेवरची. सोडवा गुंता हा प्रश्नांचा, कसरत ही तारेवरची. मिळेल दिशा आयुष्याची, मिळेल मार्ग जीवनाचा. मिळेल दिशा आयुष्याची, मिळेल मार्ग जीवनाचा. होतो सुरू हा काळ मानवाचा, जन्मापासून प्रवास अखेरचा. होतो सुरू हा काळ मानवाचा, जन्मापासून प्रवास अखेरचा. नमस्कार.